खुल्ला. गाडीतनं सगळे ते काढलं आणि ठेवलं. सासू सोप्यात होती. सासू म्हणली, का आलाय? मंजुळेला न्यायला. अहो इथं पावसानं वांगलने खोळंबल्या तर काय तुमचं नेतो नेतो म्हणून, काय झालं तरी मी तिला लावून द्यायचे नाही. अहो आबा गया वया करायला लागला, नेतो, तिची आई वाट बघत्या. पण म्हातारी नाही हा शब्द सोडाय तयार झाली नाही. अवल्या हातानं कासाला हात घातला तर वासरू नसलेल्या गायला सुद्धा पाना फुटतो. पण त्या सासू म्हणून घेणाऱ्या बाईच्या काळजाला पाझर फुटला नाही. नाही हा शब्द मंजुळेनं आत नाही ऐकला आणि कडलेल्या तुपात मी चाडचा खडा पडावा तसं तिच्या काळजात सर झालं. आबा गया वया करून थकला आणि उठून निघाला. आबाला आणि सोन्याला जाताना बघितलं आणि मंजुळेनं आत नाळी दिली. सोन्या अहो कासरा तुडून वासरानं पळावं तसं पुरगात पळालं. हरनावाने इकडे तिकडे बागडणारी आपली अक्का, युथ फेस्टिवलला गॅदरिंगला नाचणारी आपली अक्का तोंडात पदर घालून भीतीला पाठ लावून रडताना बघितली आणि त्याच्या पाया खायची जमीन सरकली. अगं अक्का तू का रडायला लागली? अक्का आपल्या घरला चल. नाही र सोन्या, मला घरला येता येणार नाही. अगं घरला चल, मी तुला कधी कधी दमवणार नाही. तुझ्या अंगणातली रांगोळी पुसणार नाही का तुझ्या हातग्यातली खिरापत उघडून बघणार नाही. मामानं आणलेलं खायला सुद्धा तू एकटी खा, पण आपल्या घरला चल. नाही र सोन्या, मला घरला येता येणार नाही. अगं घरला चल. आईने चिकाचं लाडू केलीत. आईला एक लाडू मागितला तर आई म्हणली, सोन्या आपल्या अक्का सासरवशी नाही, कुणास ठाव तिनं गोडदोड खाल्ला असेल नसेल, तिला आधी खाऊ दे मग तू खा. अगं अक्का आपल्या आई त्या लाडू कुणाला दिल ग? तू खा म्हणजे म्या खाल्ल्या ग झालं र, तू खा म्हणजे म्या खाल्ल्या ग झालं. अगं मला लाडू नको, मला काही नको, पण तू घरला चल. गल्लीतल्या सगळ्या पुरी येतेल्या, नवी नवी पातळ्या नेसतेल्या, झोपाळ्यावर बसतेल्या, फेर धरून नाचतेल्या, नागोबाला पुसतेल्या आणि आपल्या आईला म्हणतेल्या, तुमची अक्का कुठं आहे? तेव्हा आईने त्यासनी काय सांगायचं ग? आईला सांगायचं नाही सोन्या, आईला सांगा येऊन तर कुठल्या तोंडाने त्यांच्या समोर उभा राहील. अरे अपुऱ्या वयात आणि कमी शिक्षणात लग्न झालेली मुलगी म्हणजे फाटकी चिंदी असते रे. गरज नसताना ती कुठल्या कोपऱ्यात पडली ही याची जगाला फिकीर नसते. जगात कुठल्याही मुलीचं लग्न अपुऱ्या वयात आणि कमी शिक्षणात होऊ नये बाळा. अहो मांजराच्या पिल्ल्याला सोडून जावावं तसं काळजाच्या तुकड्याला तसं सोडून आबा आणि सोन्या घराच्या दिशेनं चालली होती. पोळ्याचं ओझं हलकं झाल्यामुळे आबा झपाझपा चालत होता. जबाबदारीचं ओझं खांद्यावर पडल्यामुळे सोन्या जड पावलानं चालत होता. सोन्या म्हणला, आबा आपण एकदा मांजराचं पिल्लू सोडायला गेलो होतो आणि आपल्या अगोदर ते पिल्लू उंबऱ्यावर दिसलं. आपल्या अक्का सुद्धा आपल्या आईला बिलकुल तशीच दिसेल का हो? आपल्या अक्का सुद्धा आपल्या आईला बिलकुल तशीच दिसेल का? आबा हताश होता, उदास होता, निराश होता. अपुऱ्या वयात आणि कमी शिक्षणात मुलीचं लग्न करून तो अपराधी झाला होता. नुकत्याच जन्मलेल्या मुलीला केराच्या टोपलीत टाकून जाणाऱ्या क्रूर बापाचा तो एक प्रतिनिधी होता. सोन्याचा आबावरचा विश्वास गेला होता. आबा बाप म्हणून मेला होता. आबा बाप म्हणून मेला होता.